नमस्कार, मी गंगाधर कदम. आपला किनवट न्यूजमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी.
किनवट येथील वृंदावन नैसर्गिक टी हाऊस येथे आज दिनांक 3 मे 2024 रोजी जागतिक वृत्तपत्र स्वातंत्र्य दिनानिमित्त युवा ग्रामीण पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष गणेश कचकलवार यांच्या प्रमुख उपस्थितीत किनवट येथील युवा ग्रामीण पत्रकार संघाचे पदाधिकारी यांची विविध विषयावर विचार विनिमय करून आढावा बैठक संपन्न झाली. या बैठकीच्या वेळी गणेश कचकलवार यांनी किनवट शहर व ग्रामीण भागाच्या समस्या जाणून घेतल्या व या भागातील समस्येचे निराकरण करण्यासाठी योग्य असे मार्गदर्शन केले. कुठल्याही वेळ प्रसंगी पत्रकारावर अन्याय झाला तर रोखठोक खंबीरपणे मी तुमच्याबरोबर असेन, असेही यावेळी म्हणाले. किनवट तालुक्यातील संपूर्ण युवा ग्रामीण पत्रकार संघ सक्रिय राहून काम करा, असे त्यांनी सांगितले. यावेळी युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष सुहास मुंडे, तालुका शहर अध्यक्ष गंगाधर कदम, तालुका ग्रामीण अध्यक्ष गजानन वानोळे, तालुका युवा आघाडी उपाध्यक्ष मोहीन चव्हाण, इस्लापूर सर्कल अध्यक्ष राजेश गायकवाड व पदाधिकारी सदस्य यावेळी उपस्थित होते.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.